सर्वांना राम राम. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, राम राम. कसे आहात? बरे आहे ना? तर चालू केलो आज मोटर. मोटर चालू केलो पाणी. हे बघा पाणी. पाणी चालू करावं म्हणलं, धुवून घेऊ म्हणलं यावर गरळा जरा भिजला की चालू होते नाही का. म्हणजे काळं पाणी फिरलं की जरा फरक पडते ऊसाला. काळं पाणी फिरलं की ऊसाला फरक पडतो 100%. म्हणून म्हटलं फिरवून घेऊ. वरनं आलो देत. तर आता तुम्हाला दाखवतो पाचचीच मोटर आपल्या विहिरीतलं, नवीन विहिरीतलं पाणी आहे बरं काही. हो का, नवीन विहिरीतलं पाणी हो का. ही मोटर चालू केली आणि वर एक मोटर चालू आहे वरच्या साईडला तिकडं. ही नवीन, ही खालच्या विहिरीचं पाणी आहे. इकडे विहीर आहे ना, त्या विहिरीचं पाणी आहे. आता वरच्या विहिरीचं की आता हे दुसरं आहे, हे कॅनेलचं पाणी आहे. आता कॅनेल वरी चालू आहे. आता दोन दोन मोटरी चालू आहे त्या. दोन दोन मोटरी का चालू आहे? आपल्याकडे पाळी आहे ना आता, म्हणून दोन दोन मोटरी चालू केल्या म्हणलं. बघा पॅन्ट बिंट असले कपडे. हो का, पाणी चालू आहे. हे पाणी थांबते त्यामुळं ऊस असं झालं बरं का. तरी पण आम्ही लय खत बीत टाकलं ह्याला. हे खोडा बघा बांधून घेतलेला. हे बांधलेल्या खोड्याला पोच पाणी दिलं म्हणजे पाणी, काळं पाणी फिरलं ना तर फरक पडतो ऊसाला. पावसानं आदळून आदळून रान निबर झालेलं असते, पुन्हा जरा मऊ येते. तर मित्रांनो आता ही मोटर चालू आहे आपली कॅनेलची. कॅनेलला पाणी जोपर्यंत आहे तोपर्यंत कॅनेलवर असतं. कॅनेल संपलं की आपल्या हिरीचं थोडं थोडं. हे बघा कॅनेलचं पाणी आहे. चालू आहे का मोटर पाणी? जोपर्यंत कॅनेलला पाणी आहे तोपर्यंत आहे. कॅनेलचं पाणी गेलं की मग आपलं विहिरीहून डिगे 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 रोज 2-4 तास चालते मोटर. हे कॅनेलचं आहे. तुम्हाला वाटतं थोडं विहिरीचं, विहिरीचं नाही, कॅनेलचं पाणी आहे. दोन्हीकडं आपलं हे खोडवा बांधून घेतलेलं बघा. तर त्याचं बांधून घेतलं, त्याला पाणी देऊन घेतलो. पाणी फिरवून झालं आता, माझं टेन्शन नाही आता. पाऊस येऊ अगर जाऊ, पाणी दिलेलं आहे. इकडे ही लागण आहे, एक नंबर लागण आणायची म्हणलं तर चांगलं त्याला खत पाणी द्यावं लागतंय. खत पाणी दिलं ना काहीच अडचण नाही, ऊस चांगला येतो. खर्च जास्त होतो, उत्पन्न कमी होतं. मग खर्च जास्त झाला एकरी खर्च येतोच जास्त, उत्पन्न काय असं लय जात नाही. तुम्हाला सांगतो मी 70 70 75 एवढंच निघतं आवरेज, त्याच्या पुढे जात नाही. राणा असे तर थोडं पाणी लागते ना रानाला, त्यामुळं ऊस उत्पन्नामध्ये 70 70 75 मित्रांनो लय झालं असं, त्याच्या पुढे जात नाही. ही लागण आहे अशी, ही अशी जर लागण पहिलं पावसाच्या पहिलं पाऊस जर कमी असता तर लागण अशी समजी असली असती. थोडं वरच्या साईडला हे बघा, इकडं पाणी थांबते ना, हे कसा दिसतोय तुम्हाला? फुटवा नाही काय नाही बाबा, हे नुसती एक शिवडी आहे का नाही? तुम्हाला दाखवतो जवळ तुम्हाला. आहे का फुटवा? आहे का फुटवा? फुटवाच नाही अजिबात, कारण पाणी थांबते ना इकडं समधीकडं. हे निम्यापर्यंत पाणी वरचं उतराय समजा इकडं उतरते पाजर, त्यामुळं पाणी फुटवाच नाही अजिबात, पाणी थांबते. एक शिवडी झाला नुसतं. बरं, एक शिवडी जरी झाला तरी काय अडचण नाही. फुटवा झाला की जेटाकोंब मोडायचा, फुटवा ऑटोमॅटिक चांगला होतो. पर फुटवाच येईना, त्यामुळं मोडता बी येत नाही जेटाकोंब, असं झालं ना.